जळगाव येथील सहाय्यक कामगार आयुक्त सुजित शिर्के यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांशी कामगारांची बोलणी करून देण्यासाठी मध्यस्थी करीत खूप प्रयत्न केले. मात्र कंपनीचे अधिकारी बोलणी करण्यास आले नाहीत, उलट उडवाउडवीची उत्तरे दिलीत. 102 कामगारांवर पोलिसात खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप लोकमान्य कामगार संघटनेचे उपाध्यक्ष श्री मोतीलाल पाटील यांनी क्राईम FIRशी बोलताना केली. त्यांनी पुढे सांगितले की कामगारांना कमी वेतन दिले जाते, PF कपात केली जात नाही. एवढेच काय तर कामगारांशी त्यांच्या अडचणी जाणून घ्यायला, बोलणी करायला कंपनीचे अधिकारी तयार नाहीत. शासनाने कामगारांचा प्रश्न त्वरित मार्गी लावावा अशी मागणी क्राईम FIRच्या माध्यमातून श्री मोतीलाल पाटील यांनी केली.
वायर रोप्स लिमिटेड जळगाव या कंपनीमध्ये 30 ऑगस्ट रोजी झालेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सरकारी कामगार अधिकारी जळगाव यांनी त्या दिवशी भेट दिली होती आणि त्यानंतर दिनांक 5 सप्टेंबर 2018 रोजी आम्ही स्वतः निरीक्षण केलेले आहे आणि पुढील कार्यवाही चालू आहे.
लोकमान्य श्रमिक कामगार संघटनेचे उपाध्यक्ष म्हणून मी काम करत आहे. भारत वायर रोप कंपनीत आपली युनियन आहे. त्या संदर्भात आपण कामगार आयुक्तांना सगळ्या प्रकारे निवेदन देऊन आपण कंपनीला वारंवार सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा केला, पण कंपनी आडमुठेपणाने वागत असून कुठल्याही कामगारांचा कुठल्याही 6,000च्या पुढे पगार देत नाही, कुठलाही ॲक्ट नाही लागू, कामगारांना कुठल्याही नियमात PF नाही, SI नाही वगैरे, कुठलं कटिंग नाही, कामगारांसाठी कुठली फॅसिलिटी नाही, कुठल्या कामगाराला आयडेंटिटी कार्ड नाही काही. आणि आडमुठेपणाने आजही तारीख असताना सुद्धा कामगार आयुक्त शिर्के साहेबांना सुद्धा उडवाउडवीची उत्तर देऊन ते इथं येऊ शकले नाहीत. म्हणजे हा पूर्ण आडमुठापणा आहे. तर त्यांच्यावर सरकारने कायदेशीर कारवाई करावी असं माझं म्हणणं आहे.
आणि ते जे खोटे गुन्हे दाखल केले कामगारांवर त्याबद्दल.
जे कामगारांवर खोटे गुन्हे दाखल करून पोलीस स्टेशनला काही राजकीय लोकांचा दबाव असल्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल करून लोकांना आतमध्ये लॉकअपमध्ये टाकण्यात आलं आणि खोटे गुन्हे करून त्यांना बऱ्याच गोष्टीत अडकवण्याचा प्रयत्न केला, पण अशा खोट्या गुन्ह्यांनी कुठलाही न्याय होत नाही. तर कृपया पोलिसांनी जे सहकार्य करतायत ते अजून करावं लोकांना आणि गरीब लोकांच्या पाठीशी उभं राहावं अशीच पोलिसांना आमची विनंती आहे.
सब्सक्राइब कीजिए हमारे यूट्यूब चैनल को और बेल आइकॉन दबाना बिल्कुल ना भूलें।